पण महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला निर्गमित झालेले शासन निर्णय दिनांक, त्याचा विषय असा आहे, दिनांक चौदा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्याबाबत, म्हणजे पंधरा दिवसाचा आपल्याला पंधरवडा साजरा करायचा आहे, मराठी भाषा पंधरवडा. या ठिकाणी आपण पाहूया नेमकं शासन परिपत्रक आपल्याला काय सांगते ते या ठिकाणी आपण पाहूया. मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्यानिमित्त सुयोग्य कार्यक्रम आयोजित करून पंधरवडा समारंभपूर्वक साजरा करण्यासाठी सर्व कार्यालयीन पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. सर्व कार्यालयीन करायचे कार्यक्रम, आता कोणकोणते कार्यक्रम या ठिकाणी आपण घेणार आहोत ते पाहूया. मराठी भाषेसंबंधी वाङ्मयासंबंधी विविध परिसंवाद, व्याख्याने, कार्यशाळा, शिबिरे, कविसंमेलने, एकांकिका, बालनाट्ये, नाटके, पुस्तक प्रकाशन समारंभ, साहित्य पुरस्कार वितरण यांचे आयोजन करणे. नंतर नंतर आहे मराठी भाषेत निबंध, प्रश्नमंजुषा, कथाकथन, चारोळी लेखन, कथालेखन, कविता लेखन, हस्ताक्षर, शुद्ध लेखन, वक्तृत्व, घोषवाक्ये, अभिवाचन, वादविवाद, अंताक्षरी, शब्दकोडी, मराठी साहित्यासंबंधित पुस्तकांचे रसग्रहण, समीक्षण, परिच्छेद अनुवाद इत्यादी स्पर्धा घेणे. मराठी वाचन संस्कृती वाढावी या दृष्टीने मराठी भाषेतील अभिजात ग्रंथांचा परिचय करून देण्यासाठी मराठी भाषेतील तज्ज्ञ, नामवंत व्यक्ती, लेखक, वक्ते यांच्याकडून मार्गदर्शन, परिसंवाद, कार्यशाळा यांचे आयोजन करणे. पुढे बा ग्रंथ प्रदर्शन, ग्रंथदिंडी, कथाकथन, काव्यवाचन, माहितीपट इत्यादी साहित्यिक व सांस्कृतिक कार्यक्रम करणे. वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी असणाऱ्या मराठी भाषिक व्यक्तींचा सत्कार, मुलाखती घेणे. राज्यातील अमराठी भाषिकांना मराठी भाषेचा सुलभ पद्धतीने परिचय करून देण्याच्या दृष्टीने कार्यशाळा, भाषेसंबंधी स्पर्धांचे आयोजन करणे. मराठी भाषेच्या वापराबाबत जागरूकता निर्माण करण्याकरता संबंधित कार्यालयीन संकेतस्थळे, आकाशवाणी, दूरदर्शन, खाजगी दूरचित्रवाहिन्या, एफ एम रेडिओ, स्थानिक cable network, Facebook, Twitter, WhatsApp अशा आधुनिक प्रसारमाध्यमाच्या याबाबतचे दृकश्राव्य संदेश प्रसारित करावेत. मराठी भाषेचा प्रचार व प्रसार व विकास विकास यासाठी विविध मार्गांनी स्वयंप्रेरणेने काम करणाऱ्या व्यक्ती, संस्था यांच्या कार्यास प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या कार्याचा गौरव किंवा सत्कार करणे. टंकलेखनाकरता युनिकोड मराठीचा जास्तीत जास्त वापर करण्यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रोत्साहित करावे. मराठी भाषेचा प्रचार प्रसार या उद्दिष्टासह रोजगाराभिमुख उपक्रमातून जास्तीत जास्त तरुण पिढीला आकर्षित करण्यासाठी खालील विषयावरील तसेच अशा स्वरूपाच्या अन्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात यावे. जसे बघा या ठिकाणी कार्यक्रम दिलेले, उपक्रम दिलेले, अनुवाद लेखन, व्यावसायिक लेखन, पुस्तक निर्मिती प्रकाशन प्रक्रिया, स्वप्रकाशन, ई बुक, ऑनलाईन पुस्तक विक्री, लेखक प्रकाशन करार, साहित्य लेखन, विकिपीडिया कार्यशाळा, शॉर्ट फिल्म, डॉक्युमेंटरी लेखन.
पुढचा पाहूया या ठिकाणी आपण. डिजिटल साहित्य संमेलनाचे आयोजन करणे तसेच मराठी वाचन संस्कृती जपण्यासाठी सर्वांनी मराठीतील साहित्य स्वयंस्फूर्तीने वाचणे तसेच पुस्तके विकत घेणे, इतरांना भेट देणे इत्यादी उपक्रम राबवावेत. प्रत्येक जिल्ह्यात पुस्तकांची जत्रा आयोजित करण्यात यावी. या जत्रेत लोक आपली पुस्तके निःशुल्क किंवा स्वस्त दरामध्ये इतरांना देऊ शकतील. तसेच या जत्रेदरम्यान मराठीचा प्रचार व प्रसारासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात यावे. महाराष्ट्र राज्य भाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्टनुसार वर्जित प्रयोज प्रयोजने वगळता शासकीय कामकाजात शंभर टक्के मराठी भाषेतून करणे आवश्यक आहे. तर त्रिभाषा सूत्रानुसार राज्यातील केंद्र शासनाच्या अखत्यारीतील सर्व कार्यालय, सार्वजनिक उपक्रम यांनी मराठी भाषेचा वापर करणे अनिवार्य आहे. त्यामुळे मराठी भाषेचा प्रचार व प्रसारासंदर्भात सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा मराठी भाषा समितीमार्फत विविध उपक्रम राबवावेत. तसेच शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले आदेश, नियम, अधिनियम संबंधितांच्या निदर्शनात आणावेत. सर्व संस्थांनी समाज माध्यमावर मराठी वाचनकट्टा निर्मिती करावी. सर्व क्षेत्रीय कार्यालयांनी पंधरवड्याच्या निमित्ताने मराठी प्रचार, प्रसार व विकासासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करावे. अभिजात मराठी भाषेबाबत सर्वसामान्यांना माहिती व्हावी यासाठी सर्व क्षेत्रीय कार्यालयीन राज्य मराठी विकास संस्थेच्या समन्वयाने विविध कार्यक्रमाचे आयोजन करावे. आता या ठिकाणी दिलेलं बघा, राज्यस्तरीय साहित्य संस्थे संस्थेच्या मदतीने वरील अप्रमाणे कार्य करायची कार्यवाही. या ठिकाणी साहित्य संस्था दिलेल्या आहेत, साहित्य संस्थेच्या अंतर्गत जिल्हे दिलेले आहेत. म्हणजे राज्यस्तरावर वरील कार्यक्रमाचे सर्व छत्तीस जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ व राज्य मराठी विकास संस्था यांनी खालीलप्रमाणे साहित्य संस्थांची मदत घेऊन त्या साहित्य संस्थांसमोर दर्शवलेल्या जिल्ह्यात कार्यक्रम आयोजित करावेत. मग हे जे जिल्हे दिलेले आहेत, हे जे साहित्य संस्था आहेत आणि साहित्य संस्था अंतर्गत असलेले हे जिल्हे आहेत, म्हणजे या जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम आपल्याला हे हे साहित्य संस्था या या जिल्ह्यामध्ये कार्यक्रम आयोजित करणार आहे असं त्याचा अर्थ आहे. तर पुढचं पाहूया. आंतरराष्ट्रीय आंतरराज्यीय महाराष्ट्र मंडळाने देखील या कालावधीत अनुक्रमे परदेशात व इतर राज्यात उपरोक्त अ मध्ये नमूद केल्यापैकी कार्यक्रम आयोजित करावेत. भाषा संचालनाचे व महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाने तयार केलेल्या भ्रमणध्वनी उपयोगाबद्दल म्हणजे मोबाईल ॲप तसेच मराठी भाषा विभागाच्या व या अंतर्गत कार्यालयाच्या संकेत संकेतस्थळाबद्दलची माहिती भाषा पंधरवड्याच्या निमित्ताने शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपर्यंत प्रसारित करण्याची जबाबदारी चारही क्षेत्रीय कार्यालयाची राहील. सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी मराठी भाषा प्रचार व प्रसाराचे उपक्रम म्हणजे कार्यक्रम महसुली विभाग व जिल्हास्तरावर राबवण्या राबवण्यासाठी निधी उपलब्ध करण्याबाबत शासन निर्णय क्रमांक हा आहे मध्ये नमूद केल्यानुसार कार्यवाही करावी. सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी भाषा संचालनाचे मुंबई, महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ मुंबई, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळ मुंबई आणि राज्य मराठी विकास संस्था मुंबई तसेच परिच्छेद परिच्छेद ब मध्ये दर्शवलेल्या साहित्य संस्थांची मदत घेता येईल.
राज्यात तसेच जिल्हा स्तरावर त्याच्या अखत्यारीत असलेल्या कार्यक्षेत्रात दर वर दिलेल्या कार्यक्रमाप्रमाणे आयोजन खालील कार्यालयांनी करावे. मुंबई मुख्यालय स्तरावर सर्व मंत्रालयीन विभाग, त्यांच्या अधिपत्याखालील मुंबईतील शासकीय कार्यालय, सर्व विभागीय आयुक्तांची कार्यालय, सर्व जिल्हाधिकारी कार्यालय तसेच विविध विभागांच्या अधिपत्याखालील जिल्हास्तरीय कार्यालय, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे जिल्हा परिषद, तालुका स्तरावर, ग्रामीण स्तरावर शासनाच्या अखत्यारीतील कार्यालय, मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम, स्थानिक स्वराज्य संस्था. शिक्षण संचालनालय सर्व विभागीय सर्व संचालक, उपसंचालक, जिल्हा शिक्षण अधिकारी म्हणजे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्रौढ शिक्षण, अल्पसंख्याक कार्यालय, त्यांच्या अधीनस्थ कार्यालय, सर्व संचालक उच्च शिक्षण, तंत्र शिक्षण, व्यवसाय विभाग, ग्रंथालय कार्यालय व त्यांच्या अधीनस्थ कार्यालय. महाराष्ट्र राज्यातील केंद्र सरकारचे सर्व कार्यालय, आस्थापना आणि महाराष्ट्र राज्यातील जनतेला बँकिंग, दूरध्वनी, टपाल, विमा, रेल्वे, मेट्रो, मोनोरेल, विमान प्रवास, गॅस, पेट्रोलियम, करार, कराधान, पारपत्र इत्यादी सेवा पुरवण्याचे अन्य कार्यालय. या कार्यक्रमाकरता येणारा खर्च प्रत्येक वित्तीय वर्षात त्या त्या संबंधित विभागाने, कार्यालयाने त्यांच्या कार्यालयीन खर्चासाठी मंजूर होणाऱ्या आर्थिक तरतुदीतून अदा करावा. कार्यालयीन वरीलप्रमाणे कार्यक्रम आयोजित करून या विभागास कार्यक्रमाबद्दल अहवाल सादर करावा. अशा प्रकारचा हा जी आर निर्गमित झालेला आहे. म्हणजे आपल्याला तो मराठी भाषा पंधरवडा साजरा करायचा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.